हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मस्त तुम्हाला मथुरेचा पेढा घेऊन आली आहे. आता उद्या आहे जन्माष्टमी, तर आपल्याला गोडधोड काहीतरी बनवावंच लागेल. आपल्याला प्रसादासाठी पेढा बनवायचा आहे. तर मी पेढा कशी बनवते हे मी तुमच्याबरोबर आज रेसिपी शेअर करणार आहे. अशा छान छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहात. तर व्हिडिओ तुम्ही नक्कीच पूर्ण बघा आणि आपल्या व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. तर चला,
मथुरा पेढे बनवण्यासाठी गॅसवर मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालायचे आहे. फार जास्त तुपाची गरज या पेढ्यांना लागत नाही, फक्त पेढ्यांना छान अशी चव आणि स्वाद वाढवण्यासाठी तुपाचा वापर करण्याची गरज आहे. हे तूप गरम झाल्यावर एक त्यामध्ये मेजरमेंट कपाने एक मोठा कप भरून मी इकडे मिल्क पावडर घेतली आहे. तर पेढे बनवण्यासाठी आपल्याला मिल्क पावडरचाच वापर करायचा आहे. डेअरी व्हाईटनर वापरायचं नाही आहे, कारण डेअरी व्हाईटनरमध्ये मिल्क पावडर ही कमी असते आणि साखरेचं प्रमाण आणि बाकीचे घटक हे जास्त असतात, त्याच्यामुळे आपले पेढे व्यवस्थित बनू शकणार नाहीत. म्हणून आपल्याला मिल्क पावडरचाच वापर करायचा आहे. आता ही मिल्क पावडर आपल्याला ह्या चमचाभर साजूक तुपासोबत भाजून घ्यायची आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आहे. मिल्क पावडरमध्ये लगेचच गुठळ्या बनू शकतात, त्यामुळे गॅसची आच ही मंदच ठेवून आपल्याला मिल्क पावडर चांगली भाजून घ्यायची आहे. त्याचा हळूहळू रंग बदलला जातो, पण ती आपल्याला करपवायची नाही आहे, कारण की हे पेढे बनवण्यासाठी शक्यतो स्टीलचा आणि नॉनस्टिक पॅनचाच वापर करा. मिल्क पावडर ही खूप हलकी असते, ती लगेचच जळू शकते, करपू शकते. तर बघा, मिल्क पावडर जर जळाली किंवा करपली तर त्याचा वास या पेढ्यांमध्ये उतरला जाईल आणि पेढ्यांची चव ही चांगली लागणार नाही. तर ही काळजी नक्कीच तुम्ही पेढे बनवताना घ्या. तर बघा, आता 5 मिनटं झालेली आहेत. 5 मिनटानंतर ह्याचा रंग बदललेला आहे. जसजसं आपण मिल्क पावडर भाजत जाऊ तसतसं त्यांच्यामध्ये गुठळ्या होत जाणार. तर आपण त्या गुठळ्या लगेचच फोडून घ्यायच्या. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये ज्या मेजरमेंट कपने आपण मिल्क पावडर घेतलेली तर त्याच मेजरमेंट कपने आपल्याला अर्धा कप ही दूध घ्यायचं आहे. दूध हे रूम टेम्परेचरवरती पाहिजे, जास्त गरम पण नको, जास्त थंड पण नको. आणि थोडं थोडं टाकून ह्याला छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. जसं मी तुम्हाला दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही पण करा. तर दूध टाकल्यानंतर आपल्याला ह्याला जास्त भाजून घ्यायची गरज नाही आहे, नाहीतर चिकटपणा येणार. तर आपण सगळं दूध टाकून हे एकजीव करून घेऊया.
तर बघा, हे मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला इथे असा गोळा करून बघायचा आहे, म्हणजे पेढ्यांचा आकार व्यवस्थित येतोय की नाही. जर ते येत असेल तर आपलं मिश्रण हे डन आहे, मस्त झालेलं आहे. तर आपल्याला आता इथे वेलची पावडर ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आहे, कारण की वेलची पावडरने अगदी छान स्वाद येणार आपल्या पेढ्यांना. इथे मी थोडंसं जायफळ पण खिसून ह्या पेढ्यांवरती टाकलेलं आहे. जर तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण जर टाकलात तर छान चव येणार त्याची पण. आता आपल्याला गॅस हे बंद करायचं आहे आणि जायफळ वेलची पावडर छान मिक्स करून त्याला आता आपल्याला ह्या मिश्रणाला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे.
तर बघा, इथे आपण जे सारण करून ठेवलं होतं पेढ्याचं ते आपण छान थंड करून घेतलंय, थंड झालंय व्यवस्थित. आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखर टाकून ह्याचे आपल्याला पेढे बनवून घ्यायचे. तर चला बघूया आपण.
बघा, आता इथे आपण ज्या मेजरमेंटने मिल्क पावडर आणि दूध घेतलं होतं तर त्याच्या निम्मं आपल्याला साखर घ्यायची आहे, कारण मिल्क पावडरमध्ये पण थोडासा गोडवा असतो, तर साखर ही तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघा, इकडे मी छान साखर ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतली आणि आपला हा पेढ्यांचा इथे एक गोळा तयार झालेला आहे. तर तो गोळा आपल्या हाताला चिटकत असेल तर थोडंसं साजूक तूप लावून आपण छान त्यांचे जसे कमी छोटे मोठे आपल्याला जसे पाहिजेत तसे गोळे करून आपण छान पेढ्यांचा आकार द्यायचा आहे. तर बघा, मी ह्या पद्धतीने केला आहे. तर खूप छान सोपी पद्धत आहे आणि पटकन होतात, झटपट होतात, जास्त काय वेळ लागत नाही. तर तुम्ही पण नक्की बनवून बघा. तोपर्यंत मी हे सर्व पेढे बनवून घेते. तर चला बघूया आपण.
तर बघा, इथे माझे सगळे पेढे बनवून झालेले आहे आणि वरती मी आता एक एक काजू ठेवत आहे, तर त्याच्याने अजून त्याची शोभा वाढलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा आणि पेढे तर नक्कीच बनवून बघा, कारण अगदी सोपी पद्धत तुम्हाला दाखवली आहे.
कसे वाटले हे मथुरेचे पेढे? आवडले असतील तर नक्कीच लाईक करा आणि नक्की बनवून बघा. अगदी सोपी आणि अगदी झटपट अशी रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्ही मला बनवून कमेंट्स करा की कसे झालेत तुमचे पेढे. माझे पेढे तर अगदी छान झालेत. उद्या मला जन्माष्टमीला हा प्रसाद म्हणून श्रीकृष्णाला हा दाखवणार आहे मी. तर नक्कीच तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना thank you. Bye.